New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आज इचलकरंजीतील मनसेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. त्याचबरोबर माजी मंत्री पाटील यांनी इचलकरंजीकरांची जाहीर माफी मागेपर्यंत त्यांना इचलकरंजीत प्रवेश करू देणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आला. वाळवा इथं झालेल्या कार्यक्रमात माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा निषेधार्थ इचलकरंजी इथं मनसेच्या वतीनं निदर्शनं आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून जाहीर निषेध करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री म्हणून अनुभव असलेल्या आणि इचलकरंजीची माहिती असलेल्या माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजीला पाकव्याप्त संबोधलं आहे. त्यांचं हे वक्तव्य म्हणजे डोकं ठिकाणावर आहे काय असा सवाल उपस्थित करण्यासारखं आहे. त्यामुळे त्यांनी इचलकरंजीकरांची जाहीर माफी मागावी अशी मागणी करत रवी गोंदकर यांनी माफी मागेपर्यंत त्यांना इचलकरंजीत पाय ठेवू देणार नाही असा इशारा दिला. या आंदोलनात राजेंद्र निगम, प्रताप पाटील, शहाजी भोसले, मनोहर जोशी, दीपक पोवार, ऋषिकेश मराठे, सचिन दरिबे, शहराध्यक्षा रसिका साळुंखे, अंजली कडतारे, गंगा माळगे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. विशेष म्हणजे महायुतीचा घटक पक्ष असलेल्या मनसेचं महायुतीत असलेले हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात निदर्शनं केल्याची चर्चा शहरात सुरू होती.
आम्ही त्यांना सांगू इच्छितो की जोपर्यंत इचलकरंजी शहराची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना इचलकरंजी शहरामध्ये पाय ठेवू देणार नाही, असं आम्ही इचलकरंजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने सांगू इच्छितो. आणि